मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. फडणवीस सरकार आल्यापासून, मोदी सरकार आल्यापासून त्यांच्या विचारांची लोक गुन्हेगार जरी असली तरी त्यांना पाठीशी घातलं जात आहे. ती वाईट वृत्तीची असली तरी त्यांना पाठीशी घातलं जात आहे. वाईट वृत्तीची माणसं कितीही म्हणजे अविचारी टोकाला गेली तरी त्यांच्यासाठी ते ग्रेट आहेत, अशी एक सार्वजनिक धारणा ह्या सगळ्या लोकांची झालेली आहे. शिवाजी महाराजां त्यांच्याविषयी काही बोलणं, छत्रपती संभाजी महाराज त्यांच्याविषयी काही बोलणं, या महाराष्ट्राच्या अस्मितेबद्दल चुकीच्या पद्धतीनं लिहिणं, मांडणं, सांगणं, काही मनुवादी लोकांची हिंमत कशी काय होऊ शकते हा एक महत्वाचा मुद्दा असताना वाचाळवीरांना, अशा घाणेरड्या वृत्तीच्या लोकांनाच पाठीशी घालणं आणि तेही सरकार म्हणून, हे अत्यंत दुर्दैवी आणि भयानक परिस्थितीच आहे. तुम्ही म्हणाल, तुम्ही सरकार कसं काय गुन्हेगारांना पाठीशी घालतं, तर त्याची दोन उदाहरणं मी तुम्हाला प्रामुख्यानं देईल, जी आत्ताच काही दिवसापूर्वी घडली आणि मग त्याच दोन उदाहरणावर मी संपूर्ण चर्चा त्या ठिकाणी करणार आहे आणि आपल्यासोबत संवाद साधणार आहे. पहिली घटना ही 8-10 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी त्यांची जी आग्र्याची सुटका झाली ती लाच देऊन झाली असं म्हणून राहुल सोलापूरकरने जे अत्यंत वादग्रस्त स्टेटमेंट केलं होतं त्याला सरकारने कसं पाठीशी घातलं हे एक उदाहरण. आणि दुसरं उदाहरण, नागपूरचा हा प्रशांत कोरटकर नावाचा व्यक्ती जो कुणी आहे, ज्याचे संबंध थेट देवाभाऊशी आहेत, तसा फोटोही प्रसिद्ध झाला आणि तो माणूस इंद्रजित सावंतांना फोन करून रात्री 12 वाजता धमकी देऊन जीवे मारण्याची किंवा महाराजांविषयी अत्यंत वाईट आक्षेपार्ह बोलण्याची किंवा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्याची वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हिंमत करून सुद्धा सरकार कोरटकरच्या पाठीशी उभं राहिलं आहे. ह्या दोन घटना तुमच्यासाठी फार महत्वाच्या आहेत आणि याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना एवढीच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला पाहिजे, जास्तीत जास्त शेअर करा. लोकांना कळू द्या की सरकार जातीवादी भूमिका घेतंय की जातीवादीच सरकारचं त्या ठिकाणी सपोर्ट घेऊन काम करतायत, हे आता तपासणं आणि शोधणं गरजेचं आहे. मी दोष कुठल्याही नेत्याला किंवा पदाधिकारी, कार्यकर्त्याला, मंत्र्याला, आमदारांना, खासदारांना देणार नाही. सगळे एकाच माळेचे मणी आहेत, काय दोष द्यायचा? कुणाचं नाव घेऊन बोलायची काही गरज नाही. याच कोरटकरने इंद्रजित सावंत साहेब जे आपले कोल्हापूरचे आहेत आणि इतिहास संशोधक आहेत, अत्यंत सुंदर भूमिका मांडतात, इतिहासाबद्दल प्रचंड गाढा अभ्यास त्यांचा आहे. त्यांना ज्या पद्धतीचं बोलणं या कोरटकरांकडून झालं आणि महाराष्ट्रासमोर हा विषय आला, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मागच्या 4-8 दिवसाचा सुद्धा इतिहास त्या ठिकाणी उलगडला गेला. जी महत्वाची दोन उदाहरणं सांगितली त्याच्यापैकी पहिलं उदाहरण म्हणजे राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अत्यंत आक्षेपार्ह विधान केलं, माफी मागितली, त्याला माफी मानता येणार नाही, दिलगिरी व्यक्त केली. त्याच्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुद्धा तो आक्षेपार्ह बोलला, परत नंतर दिलगिरी व्यक्त केली. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पुण्यामध्ये आम्ही पर्वती पोलीस स्टेशनला राहुल सोलापूरकरच्या या अत्यंत वादग्रस्त वक्तव्याच्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार दिली. पर्वती पोलीस स्टेशनची तक्रार कोथरूड पोलीस स्टेशनला वर्ग झाली. गुन्हा दाखल 100% झाला असता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी, शिवाजी महाराजांविषयी जी तुमची माझी प्रेरणा आहे, आपली अस्मिता आहे, त्यांच्याविषयी इतकं वाईट बोलून सुद्धा तक्रार संभाजी ब्रिगेडचे पुणे शहराचे कार्याध्यक्ष अविनाश घोडके आणि शहर अध्यक्ष अविनाश मोहिते या टीमच्या माध्यमातून देण्यात आली. पोलिसांनी तक्रार दुसरीकडे वर्ग केली. पोलीस आयुक्तांनी महाराष्ट्रासमोर येऊन सांगितलं मीडियाला की आम्ही सरकारी पीपीकडून माहिती मागवलेली आहे किंवा त्यांचा कन्सर्न घेतलाय, गुन्हाच दाखल होऊ शकत नाही. ज्यावेळेस राहुल सोलापूरकरवर आक्षेप घेतला होता त्यावेळेस बरेच भाजपच्या माझ्या काही मित्रांनी फोन केला आणि ते म्हणले तो इतका वादग्रस्त बोललाय महाराजांविषयी किंवा आंबेडकर साहेबांविषयी की याच्यावर खरं तर गुन्हे दाखल काय, याला जोड्याने मारलं पाहिजे. आम्ही स्वतः त्या ठिकाणी आक्रमक होणार होतो, सत्ताधाऱ्यांचं वाक्य आहे. परंतु वरूनच सांगितलंय की राहुल सोलापूरकर हा भाजपचा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं अजिबात त्याच्या विरोधात कुणी बोलायचं नाही, काही मांडायचं नाही, काही सांगायचं नाही. हे जसं भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींना सांगितलंय, तसंच पोलीस प्रशासनाला सुद्धा आदेश दिलेले आहेत की राहुल सोलापूरकर विरोधात कुणीही काही केलं तक्रार दाखल करून घ्यायची नाही आणि गुन्हा दाखल करायचा नाही. आयुक्तांनी लगेच बाईट दिला की हा गुन्हाच होऊ शकत नाही, आयुक्त असे बोलू शकत नाहीत. आयुक्तांना खरं तर त्यांच्या स्वभावाच्या प्रचंड वेगळे, अत्यंत चांगले कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त म्हणून अमितेश कुमार साहेबांची, पुण्याच्या पोलीस आयुक्तांची सध्याची ओळख आहे. शेवटी पोलिसांनी दाखल करून घेतलेला किंवा झालेला गुन्हा माननीय न्यायालयात त्या ठिकाणी टिकला पाहिजे आणि कशा पद्धतीनं सरकार पदाचा दुरुपयोग करतंय त्यावेळेस सुद्धा बघा, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे प्रधानमंत्री हे सुद्धा जे छत्रपती शिवाजी महाराजांना आणि डॉक्टर आंबेडकरांना मानतात, कमीत कमी त्यांचं नाव तरी घेतात, ह्या दोघांनी सुद्धा आपला कार्यकर्ता वाचवण्यासाठी प्रथम प्राधान्य दिलं, परंतु त्यांनी महापुरुषांची वाईट बदनामी ह्या माणसाने केलेली आहे. ते युट्यूब चॅनल त्या कुठल्या लेडीजचं, बाई माणूस नावाचं, आणि राहुल सोलापूरकर हे दोघंही विकृत आहेत, यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. गोडकेनी तर तक्रार दिली होती, त्यात ॲट्रॉसिटी सुद्धा दाखल झाली पाहिजे. ह्या सगळ्या तक्रारी होऊन सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन करून सगळीकडे आम्ही भूमिका मांडून संघर्ष करून सुद्धा पोलीस आयुक्तांना सांगितलं गुन्हा होत नाही, बरोबर क्लीन चिट देण्यात आली. कदाचित भाजपचेच कार्यकर्ते सांगत होते वरून आदेश आलाय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय अजिबात त्याला विरोध करायचा नाही, तो आपला कार्यकर्ता आहे. मी सुद्धा बरेच त्याचे फोटो राहुल सोलापूरकरचे सोशल मीडियावर त्या ठिकाणी माझ्याच फेसबुक किंवा ट्विटर हँडलला टाकले होते की याचे थेट सरकारशी आणि तिथल्या सभांशी संबंध आणि संपर्क असल्यामुळं राहुल सोलापूरकर हा विखारी आणि विषारी जरी असला तरी भाजप त्याला वाचवणार, RSS तरी वाचवणार. माझं त्यावेळेस वाक्य होतं की ब्राह्मण किती जरी असला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ.
म्हणजे भ्रष्ट ब्राह्मण सुद्धा श्रेष्ठ ठरवला जातो. राहुल सोलापूरकर तर काय महान अभिनेता आहे असं त्यांचं मत आहे. त्यांचा कार्यकर्ता आहे, त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केला. याला कुठली नीती म्हणतात? फडणवीस सरकारची नीती म्हणतात का सोलापूरकर ही नीती म्हणतात? म्हणजे या सगळ्या गोष्टी किती भयानक आणि आक्षेपार्ह होत्या आहेत आणि किती विचार करायला लावणारे आहेत याचा एक उदाहरण मी तुम्हाला तुमच्या समोर मांडलं. सगळ्यात महत्वाचं खळबळजनक गोष्ट काय ही मला तुम्हाला सांगायची या पहिल्या उदाहरणामध्ये, की शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह बोललं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आक्षेपार्ह बोललं, तरी सुद्धा पुणे पोलिसांनी संरक्षण कुणाला दिलं, कुणाच्या घराला संरक्षण दिलं माहितीये तुम्हाला? आठवतंय? बातम्या पाहिल्यात? मी सुद्धा मांडणी केली होती की किती विकृत आणि हलकट मानसिकतेचा आहे राहुल सोलापूरकर. या सोलापूरकरच्या घराला पोलीस संरक्षण दिलं, लक्षात घ्या. म्हणजे पोलीस वाचवताय कुणाला? गुन्हेगारांना. आता गुन्हेगारांचं जर समर्थक किंवा पाठिंबा जर पोलीस देत असतील, किती हिंमत वाढेल या सगळ्या गुन्हेगारांची. आणि सगळ्यात महत्वाचं, वरून आदेश आल्यानंतर जर असं होत असेल आणि इतक्या भयानक सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी पोलीस प्रशासन सपोर्ट करतंय, पोचतंय सरकार म्हणल्यानंतर किती वाईट गोष्ट आहे. आणि त्यालाच पोलीस प्रोटेक्शन देणं हे अत्यंत निषेधार्ह आणि माझ्या बुद्धिमत्तेच्या किंवा विचार कौशल्याच्या पेक्षा सुद्धा मोठी भयानक घटना आहे. याचं मी कधीच समर्थन करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे सरकार कुणाचं धार्जिणं नाही, गुन्हेगारांचं. म्हणजे नितेश राणेंनी काहीही बोललं, सरकार काही करणार नाही. अजून एखादा कुठला वाचाळवीर उठला, तोही काही भयानक बोलला, चित्रा वाघ काही बोलल्या, कुणीही काहीही सत्तेतलं जर कुणी माणूस बोललं एखाद्या विषयी कितीही वाईट टीका केली, महाराष्ट्रभर आंदोलन झाली, रस्त्यावर येऊन झाली, कायदेशीर लढाईच्या संदर्भात झाली, आणि तरीही सरकार त्याच गुन्हेगारांना पाठीशी घालतंय, हे किती भयानक आहे. आणि सगळ्यात महत्वाचा दुसरा मुद्दा, दुसरं उदाहरण ते म्हणजे आज घडलेलं, अर्थात ही कालचीच रात्रीची घटना आहे, तरी पण आज महाराष्ट्रासमोर आली, ती म्हणजे कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सर हे खऱ्या इतिहासाचे समर्थक आहेत. खरा इतिहास मांडण्यासाठी आणि लोकांना कळण्यासाठी प्रयत्न करतात. एक हिस्टॉरिकल पर्सन म्हणूयात आपण त्यांना. ऐतिहासिक संदर्भ साधनांचे एक खजिना आहेत. पण त्याच इंद्रजित सावंतांना नागपूरच्या एका सचिन कोरटकर नावाच्या, तो भाजपचा आहे, Devendra fadnavis समर्थक, फोटोवरून तरी कळतंय, पण त्याच्याकडून काल 12 वाजता रात्री ज्या पद्धतीची धमकीवजा फोन करून शिवरायांचे सुद्धा खरं तर मी तर म्हणेल बदनामी करण्यात आली. हा राहुल छिंदम आठवतंय का तुम्हाला? नगरचा राहुल छिंदम पेक्षा हा विकृत शिवद्रोही आहे. याच्यावर खरं तर इतर गुन्हे सुद्धा दाखल केले पाहिजेत. संभाजी ब्रिगेड उद्या या संदर्भात मोठी भूमिका घेणार आहे. महाराष्ट्राला सुद्धा ती कळेलच. कारण इतिहासात बदनामी करणं किंवा एखाद्या गोष्टीमध्ये महापुरुषांना वाईट ठरवणं ही हिंमत अजून कोणाच्यामध्ये जन्माला आलेली नाही. या अशा वाईट वृत्तीच्या लोकांची हिंमत होते. यांचा बदला घेणं गरजेचं आहे. जय महाराष्ट्र सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. प्रशांत कोरटकर नावाचा व्यक्ती ज्यावेळेस अत्यंत वाईट बोलतो, अत्यंत शिवीगाळ, अत्यंत वादग्रस्त इतिहासाबद्दल बोलतो, रेकॉर्डिंग केलं जातं, या शिवद्रोह्यांवर खरं तर पोलिसांनी तात्काळ अटक केली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं नाव घेऊन तो जर धमकीवजा किंवा जीवे मारण्याची किंवा ब्लॅकमेल करत असेल शाब्दिकदृष्ट्या, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे दुसऱ्या दिवशी. अर्थात आज दिवसभर इंद्रजित सावंत सर संघर्ष करत होते तेव्हा गुन्हा दाखल झाला. मला एवढंच म्हणायचं आहे, भीती कुणाला आहे आता धमकी दिली म्हणून? साधं गणित आहे, साधं लक्षात ठेवा. भीती कुणाला आहे? इंद्रजित सावंत सरांना आहे. कोल्हापूरच्या पोलिसांनी तसं तात्काळ भूमिका घेतली पाहिजे. लक्षात घ्या, धमकी दिली कुणी किंवा वाईट बोललाय कोण, तर हा प्रशांत कोरटकर. आणि कुणाविषयी बोललाय, कुणाजवळ बोललाय याचा जर विचार केला तर संतापजनक गोष्ट आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जीवे मारण्याची धमकी देणं आणि तिथं त्याच्याच फोनवर शिवरायांचा अवमान करणं, ही हिंमत फक्त आणि फक्त शिवद्रोही करू शकतात. अशाच माणसाला, म्हणजे ज्या इंद्रजित सावंतांना धमकी दिली त्यांना पोलीस संरक्षणाची गरज आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
इथं वेगळंच होतंय आणि वेगळंच कुभांड रचलं जातंय. या ठिकाणी इंद्रजित सावंतांना पोलीस संरक्षण अजिबात मिळत नाही, दिलं जात नाही किंवा त्यांना गांभीर्याने धमकी घेतली जात नाही. दुसऱ्या बाजूला ज्यांनी धमकी दिली तो तोतया, काही जण म्हणतात हा आहे तो नाही, त्या भानगडीत आम्हाला पडायचंच नाही. तो जो तोतया आहे तो जो नागपूरचा आहे आणि मी धमकीच दिली नाही असं म्हणतो, त्याच्या घराला पोलिसांनी संरक्षण दिलंय. म्हणजे देवा भाऊ कसले डेंजर आहेत बघितलं ना तुम्ही. आणि देवा भाऊ जर त्यांच्याच नावानं धमकी देणाऱ्या व्यक्तीच्या घराला पोलीस संरक्षण देत असतील, विठ्ठला अजब तुझा कारभार असं म्हणावं लागेल. आणि अत्यंत हे सगळं प्री प्लॅन्ड यांचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे, यापासून सावध राहिलं पाहिजे. मला सगळ्यात महत्वाच्या काही गोष्टी यासाठी बोलाव्याशा वाटतात की ह्यांनी ठरवून सुपारी घेऊन जर हे कार्यक्रम केले असतील तर या कोरटकरचा मास्टर माइंड कोण आहे हे पण शोधणं गरजेचं आहे. बदनामी एकटा कोरटकर करू शकत नाही, त्याला आता उद्या बाहेर तोंड दाखवायचंय, बाहेर मार्केटमध्ये फिरायचंय, त्याची काय अवस्था शिवप्रेमी सर्वसामान्य माणसं कुठं पण ह्यांना राज्याच्या देशाच्या पातळीवर जाऊ द्या, उसको छुट्टी नहीं मिलेगी, बराबर और बराबर की उसको मालूमात दी जाएगी. दोन वडले ना तरच तो वठणीवर येणार. पण मला एवढंच म्हणायचं आहे, कुठल्याही जातीचा, कुठल्याही व्यक्तीचा, कुणाचाही वैयक्तिक अनादर करण्याची कुणाचीही इच्छा नाही, असं होणार पण नाही महाराष्ट्रात तुमच्या माझ्याकडून. आणि कोणी करत असेल तर आपण त्यांना जागेवर अडवतो सुद्धा, इतिहास आहे आपला. पण इथं धमकी देणाऱ्यालाच पोलीस संरक्षण गाडीतून घेऊन जातं, वापस आणलं जातं. घराच्या तिथं सुद्धा यांच्या कोथरूडला त्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. म्हणजे गुन्हेगारांचं लांगुल चालन, गुन्हेगारी वृत्ती करायची, काही घाणेरडी भूमिका मांडायची आणि प्रसिद्धीत राहायचं असा जर कदाचित वाटत असेल तर लोक फार चिडलेले आहेत, लोक सुट्टी देणार नाहीत.
आणि छत्रपती शिवाजी महाराज इतके ग्रेट होते, इतके ग्रेट होते, त्यांच्यामुळंच हा सगळा समाज समुदाय आनंदात आज जगतोय स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं, छत्रपती संभाजी महाराज तो विचार पुढे घेऊन जाण्याचं काम करतात. त्यांना छळताय तुम्ही सगळे, तुम्हाला मिरच्या झोमताय, म्हणजे सरकार पुरस्कृत धमक्या दिल्या जात आहेत. मुक्काम पोस्ट व्हाया धायरी पानशेत बॅकवॉटर या सगळ्या ठिकाणी जर काही गोष्टी शोधायच्या आणि पाहायच्या म्हणलं तर खूप काही मिळू शकतं आणि सापडू शकतं. फक्त लोकांचं त्या ठिकाणी मत घेणं फार गरजेचं आहे. खरं तर लाजच वाटली पाहिजे ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं चर्चा करून भूमिका मांडून इतिहास बदनाम करण्याचं काम ज्या सरकारकून आणि चिटणीसांनी केलं, छत्रपतींना ज्या पद्धतीनं मानसिकदृष्ट्या खच्चीकरण करण्याचं काम केलं, लक्षात घ्या ही किती वाईट आणि अविचारी लोक असू शकतात हे मला आपल्या समोर मांडायचं होतं. मग श्रीपाद छिंदम नावाचा नगरचा तो शिवद्रोही, तोही भाजपचा कार्यकर्ता. काल परवा राहुल सोलापूरकरनी बदनामी केली, भेटला असता तर त्याची म्हणजे सुट्टीच दिली नसती त्याला. तो राहुल सोलापूरकर हा इतकं वाईट बोलून सुद्धा उपकार केल्याची भाषा करतो, तो सुद्धा भाजपचा आहे. म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांकडूनच अशा चर्चा घडवल्या जातात, सांगितल्या जातात. याचा अर्थ असा आहे ही सगळी माणसं एका माळेची मणी आहेत आणि ह्याच्यात काही लोकांनी त्या ठिकाणी विचार विनिमय केला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. दोनच उदाहरण सांगितलेत मी, पोलीस कसे सरेंडर होतात गुन्हेगार किंवा वाईट वृत्तीच्या लोकांसोबत आणि सेटलमेंट केली जाते असं म्हणलं तरी हरकत नाही आणि अजिबात हयगय केली जाणार नाही. या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला तुम्ही. फक्त आता शिर्केंबद्दल त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे, छावा चित्रपटाबद्दल चर्चा सुरू आहे. शिर्केंच्या कुटुंबातल्या महिला त्यांच्या त्यांच्या परीनं किंवा नवरा बायको हे चित्रपट पाहायला चाललेत, गेलेत सुद्धा बहुतांश. काही जणांना त्या ठिकाणी नंतर पाहायचं आहे. पण ज्यावेळेस मध्यांतर होतं छावाचं आणि नंतर उर्वरित चित्रपट चालतो, अंगावर शहारे येतात, डोकं सुन्न होतं, डोळ्यातून पाणी यायला लागतं, इतकं हलहल करून संभाजीराजांना संपवलंय. त्या सगळ्या अनाजी पंतांच्या वाईट कृत्याची डस्टबिनमध्ये त्या ठिकाणी सगळी ठेवण केली. मला फक्त सटीक प्रश्न एवढाच विचारायचा आहे, की इतकं सगळं होऊन सुद्धा पोलिसांनाच गुन्हेगारांचं, विकृतीचं किंवा वाईट गोष्टीचं समर्थन करावं लागतं. याचा अर्थ या सगळ्यांची मिलीभगत आहे का? सरकार पुरस्कृतच हे सगळा खेळ होतोय का? याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे, म्हणून मी आपल्या समोर मांडलं. परंतु आम्ही सगळे शिर्के घराणे गोळा केलेला आहे. सगळे गावखेड्यात किंवा जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा कामाधंद्याच्या निमित्ताने किंवा पहिलेच जाऊन विसवलेले आहेत, अशा सगळ्या लोकांना सुद्धा संपर्क करून त्या कार्यक्रमाला येण्याची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि आपण महाराष्ट्रामध्ये शंभू सन्मान जागर परिषद नावाने कार्यक्रम घेणार आहोत. शंभू सन्मान जागर परिषद ही महाराष्ट्राची अस्मिता परिषद असेल. महाराष्ट्रातल्या इतिहासामध्ये जे जे कोणी चुकीच्या पद्धतीने मांडणी करेल, सांगण्याचा प्रयत्न करेल, त्या सगळ्यांना फार मोठी चपराक देण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. म्हणून सर्वांनी विचार करून भूमिका घ्याव्यात आणि जागं राहावं एवढंच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जास्तीत जास्त शेअर करा बास. तुमच्या ब्रॉडकास्टला हे व्हिडिओ पोहोचले पाहिजेत, पडले पाहिजेत. धन्यवाद. सत्य की जय हो.